सचिन कल्याण शेट्टी जी बोला ऐकला मान्य अध्यक्ष महोदय मान्य अध्यक्ष महोदय एक गंभीर बाब मी आपल्या मार्फत सरकारच्या निदर्शनास आणू इच्छितो मागील काही दिवसापासून माझ्या अक्कलकोट विधानसभेमध्ये मा अक्कलकोट विधानसभेतील काही गावामध्ये शहरांमध्ये औरंगजेबचा स्टेटस ठेवण्यात येत आहे आणि औरंगजेबचा स्टेटस ठेवून छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांबद्दल आक्षेपारे लिहिले देड़ा जातात अध्यक्ष महोदय छत्रपतींच्या राज्यात राहून छत्रपतींच्या जीवावर जगून इन्फॉर्मेशन असेल तेवढंच सांगतो अध्यक्ष महोदय विषय गंभीर आहे समजून घ्या मी सारखं मी कधीच बोलत नाही माझं समजून घ्या मुद्दा समजून गंभीर विषय आणि ह्याच्यातून लॉ अँड ऑर्डरचा विषय निर्माण होईल अध्यक्ष महोदय माझी मार्फत सरकारला विनंती आहे अशा लोकांना शोधून काढा पोलिसांना निर्देश द्या की अशा लोकांच्या मुसक्या वळा त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करता येतं का बघा अशा लोकांच्या नांग्या ठेचून काढा अशा लोकांची हिंमत होऊ नये